श्री स्वामी समर्थ. ह्या विश्वातल्या संपूर्ण जीवसृष्टीचा पालनकर्ता एकमेव परमेश्वरच आहे. प्रत्येक जीवात सूक्ष्म रूपाने वावरणारा हा परमेश्वर मुळात संपूर्ण ब्रह्मांडभर पसरलेला आहे. परंतु ह्या पृथ्वीवर अवतार धारण करताना तो छोट्या तान्ह्या बाळाचे रूप धारण करतो आणि प्रकट होतो. एक लक्षात ठेवायची गोष्ट अशी की जरी तान्ह्या बाळाच्या स्वरूपात परमेश्वर प्रकट झाला तरी त्या सर्वात शक्तिशाली परमेश्वराचे हे पालकत्व अजिबात नष्ट झालेले नसते. भगवान श्रीकृष्णाने देवकीच्या पोटी जन्म घेतला आणि अवघ्या सहा दिवसांचा असलेला श्रीकृष्ण हा परमेश्वराचे मूर्त रूप आहे ह्याची साक्षात प्रचिती देऊन गेला. पूतना नावाच्या राक्षसिनीचा त्याने वध केला. कंसाने श्रीकृष्णाला ठार मारण्यासाठी पूतना नावाच्या राक्षसिनीची योजना केली होती. त्या राक्षसिनीच्या स्तनामध्ये विष भरले होते. छोट्या बाळकृष्णाने स्तनाला आपले चिमुकले ओठ टेकवले आणि पूतनेच्या स्तनामधले सर्व विष चोखून घेताना तिचे प्राण हरण केले. श्रीकृष्ण हा अवतारी पुरुष नसता तर अवघ्या सहा दिवसांचा असताना त्याने पूतनेला कसे ठार मारले असते? तीन महिन्यांचा असताना बाळकृष्णाने शकटासूर नावाच्या क्रूर दैत्याचा वध केला. वर्षाचा असताना तृणावर्त नावाच्या राक्षसाला आणि पाच वर्षाचा असताना अघासुराला ठार मारले. सात वर्षाचा असताना श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या उजव्या हाताच्या करंगळीवर उचलला. ह्याचा अर्थ असा की परमेश्वर जेव्हा अवतार धारण करतो तेव्हा मोठे मोठे चमत्कार करतो. श्री विष्णूच्या ह्या कृष्णावताराच्या अनंत कथा आहेत. केवळ श्रीकृष्ण अवताराच्याच कथा नाही तर प्रत्येक अवतारातल्या ह्या भगवंत लीला विलक्षण आहेत. माणूस ज्या स्थितीत असेल त्या स्थितीत परमेश्वर प्रकट होतो आणि भक्तांचे रक्षण करतो. परमेश्वराचे हे भक्तांसाठी छोटे होणे आणि भक्तांना दिलासा देणे आपण खरे तर समजून घ्यायला हवे. श्री स्वामी समर्थ अवतारी पुरुष होते. श्री दत्तात्रयाचे अवतार होते. स्वामींची अवतार कथा तर विलक्षणच आहे. स्वामींचे प्रकट होणे आणि ह्या अवतारात स्वामींनी जे असंख्य चमत्कार दाखवले त्याचा आपण म्हणूनच विस्ताराने वेध घेतला. स्वामींच्या रूपाने परमेश्वराने जितक्या लीला दाखवल्या त्या सर्व योगमायेच्या आश्रयाने प्रकट केल्या. मानवी रूपात प्रकट झालेले श्री स्वामी समर्थांनी दाखवलेल्या लीलांचे प्रत्यक्ष अनेकांनी प्रत्यक्ष अनुभवले आणि आजही स्वामींचे परमभक्त ह्या स्वामीलीला प्रत्यक्ष अनुभवतच आहेत. ह्यातून समजून घ्यायचा मुद्दा असा की स्वामींनी योगमायेचा आश्रय घेतला म्हणून ह्या लीला आपण पाहू शकलो, नाहीतर आपण स्वामींच्या अस्तित्वाचा आस्वाद कधी घेऊ शकलो नसतो.